नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा लवकरच अंतिम टप्पा सुरू होणार आहे. यंदा बिग बॉस मराठीचा प्रवास शंभर दिवसाचा नसून फक्त सत्तर दिवसाचा आहे. त्यामुळे या पर्वाच्या महाअंतिम सोहळ्याला अवघे काही दिवस बाकी राहिले आहे. सहा ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा पाचव्या पर्वाचा विजेता जाहीर होणार आहे. याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सर्वाधिक चर्चेत असलेला सदस्य म्हणजे सूरज चव्हाण. सूरजने आपल्या खेळासह साधेपणाने, सोज्वळ स्वभावाने सगळ्यांची मनं जिंकली. अनेकदा खेळताना त्याचे वाद झाले असतील, पण तो स्वतःहून कोणाशी वाद घालताना सहसा दिसला नाही. सुरुवातीपासून सूरजला संपूर्ण महाराष्ट्रासह मराठी कलाकार मंडळी देखील पाठिंबा देताना दिसत आहे. सध्या बिग बॉस मराठीमध्ये फॅमिली वीक सुरू आहे. या निमित्ताने सूरजला त्याची आत्या आणि बहीण भेटायला आल्या. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात पहिल्याच आठवड्यात बेघर झालेल्या पुरुषोत्तमदादा पाटील यांनी सूरज चव्हाणच्या आईवडिलांचा फोटो दाखवला. याचा व्हिडिओ त्यांनी नुकताच शेअर केला. सूरजच्या कुटुंबाला भेटून पुरुषोत्तमदादा पाटील भावूक झाले. व्हिडिओत पुरुषोत्तमदादा पाटील म्हणाले, मरीमाता मित्रमंडळांनी कार्यक्रम ठेवला आहे आणि मी आता सूरज चव्हाणच्या आत्याजवळ आहे. माझ्या शेजारी त्याची आत्या बसली आहे. आत्याने त्याच्या आईवडिलांचा फोटो दाखवला. हे त्याचे आई-वडील आहेत. या फोटोमध्ये आजी आणि सूरजची भावंड आहेत. आजीच्या मांडीवर सूरज बसलेला आहे आणि सगळे गावातले मित्र आणि नातेवाईक इथे आहेत. पुढे पुरुषोत्तमदादा पाटील म्हणाले, खरं तर त्याच्या आत्या आणि बहीणच आहेत तर मी पण खूप भावूक झालो. इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सूरज आज कुठेही डगमगला नाही. त्याची आत्या असेल, बहीण असतील यांची साथ त्याला कायमच राहील. पण आज संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यावर प्रेम करतोय. आज त्याचे आई-वडील नाहीयेत. त्याच्या आई-वडिलांचा फोटो पाहिला, खरंच मला भरून आले. आज या ठिकाणी कीर्तन आहे. त्यानंतर सूरज श्रद्धास्थान असलेल्या मरी माता मंदिरात जाणार आहे. रामकृष्ण हरी. दरम्यान दरम्यान पुरुषोत्तम पाटील यांच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या. एका नेटकऱ्याने लिहिलं आहे, सूरज चव्हाण जिंकला तर त्यात पुरुषोत्तम पाटील यांचा खारीचा वाटा नक्की असेल. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, सूरज ट्रॉफी घेऊनच जाणार. तर तिसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, सगळ्यांनी सूरजला सपोर्ट करून सूरजला विजयी करा.